अकोल्यात तारफैल भागात खून झाल्याची माहिती समोर आली आहे. अतिशय धक्कादायक हे हत्याकांड असून नेमके यामागे काय कारण आहे असा प्रश्न पडला आहे. तर पोलीस घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी तपास सुरू केला आहे. तारफैल परिसरातील सिद्धार्थनगर भागात राहणाऱ्या सूरज गणवीर या कॅटरर्स चालविणाऱ्या युवकाने क्षणिक रागात पत्नी व मुलीची गळा आवळून हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. पत्नी अश्विनी हिचा गळा आवळल्यानंतर चिमुकली आयशा गणवीर हिचा देखील शेवट सूरज गणवीर या युवकाने केला. आधीचे लग्नाची फारकत घेतल्यानंतर सूरजने अश्विनीसोबत संसार थाटला होता, पण त्यात वादविवाद, रोजचे भांडण यामुळे हे हत्याकांड झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार, पोलिसांचे डिटेक्शन करणारी यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून या प्रकरणात सूरज गणवीर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर पत्नी व मुलीची हत्या सूरजने का केली याचा शोध घेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दुहेरी हत्याकांडाने अकोला शहर हादरले असून हत्येचे नेमके कारण काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पेट्रोलचे वाढले दर, गॅस सिलेंडरच्या वाढल्या किमती, जीवनावश्यक वस्तू असो की कपडे यांचे देखील वाढले दाम. अकोल्यात पहिल्यांदाच इतर टेलिकॉम कंपन्यांपेक्षा स्वस्तात internet broadband connection R R C network private लिमिटेडद्वारे. स्वस्तात इंटरनेट कनेक्शनच्या संधीचा फायदा घ्या आणि बचत करा. निम्म्या पैशात मिळवा internet broadband connection, R R C network private limited.